श्रींच्या प्रगट दिनानिमित्त माघ सात एक मार्च दोन हजार सोळा रोजी संस्थांमध्ये सकाळी दहा ते बारा श्रींच्या प्रगट दिनानिमित्त कीर्तन आणि दुपारी बारा वाजता तुतारीचा मंगलध्वनी, टाळमृदुंगाच्या निनादात गुलाल आणि पुष्पांची उधळण करीत संस्थांचे व्यवस्थापकीय विश्वस्त कर्मयोगी शिवशंकर भाऊ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रींचा प्रकट सोहळा साजरा करण्यात येत आहे. या उत्सवानिमित्त सुरू असलेल्या महारुद्र स्वाहाकार यज्ञाची सांगता देखील होणार आहे. या प्रकट यात्रा महोत्सवात जवळपास एक हजारांच्या वर भजनी दिंड्यांच्या आगमनाची तसेच अंदाजे एक ते दोन लाखांच्या वर स्त्री पुरुष भाविक वारकऱ्यांचा समावेश राहणार असल्याची अपेक्षा वर्तविण्यात आली आहे. श्रींच्या दर्शनाकरिता भाविकांनी संतनगरीत गर्दी केली, त्यामुळे संपूर्ण शेगाव नगरी भक्तिमय झाली आहे. सकाळी जवळपास तब्बल चार ते पाच तासानंतर भाविकांना श्रींच्या भुयारात दर्शन होत आहे.
आणि द साहेबा गा या गजानन महाराजांचा मी खूप ऐकलेलं आहे आणि त्याचा हे पण चांगलं अनुभव चांगलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी येत असतो.
सोळा किलोमीटरपासून आम्ही खामगावपासून पायी येत आहे अ, सहपरिवारासोबत आणि आज अ, गजानन महाराजांचा एकशे अडोतीसवा प्रगट दिन आहे. तर अ, पायी चालताना आम्हाला खूप आनंद येत आहे. रस्त्यांनी येताना वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल्स असत असल्यामुळे आम्हाला प्रवास काहीच जाणवत नाही आहे आणि खूप आनंद वाटत आहे सर्वांसोबत हे करताना आणि आम्ही समोर चाललो आहे आता.
गजानना अवलिया अवतरले जगताराया या उक्तीप्रमाणे एकशे अडतीस वर्षांपूर्वी दिगंबर तरुण रूपात श्रींचे पहिले दर्शन झाले. तो प्रगट दिवस होता तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजीचा आणि ते पुण्यस्थळ म्हणजेच आजचे प्रकट स्थळ होय. प्रकट दिनानिमित्त या प्रकट स्थळावरही भाविकांची गर्दी झाली आहे.
दरवर्षी नियमित वारी करतो प्रकट दिनाची. खामगाव ते शेगाव.
किती वाजता निघाले खामगाव?
नऊ वाजता निघालो, उशीर झाला.
काय अनुभव आहे महाराजांबद्दल?
श्रद्धा आहे, जे मनातली इच्छा आहे ती पूर्ण होते.
मगर राहणार एकलारा, तालुका चिखली. शेगावला, खामगावहून शेगावला पायी दिंडीत चाललो. तिसरं चौथं वर्ष आहे आता. मनात श्रद्धा आहे म्हणून अं, मी पायी वारी करतो.
प्रकट स्थळावर सध्या श्री गजानन महाराज संस्थानच्या वतीने आकर्षक संगमरवरी नक्षीकाम केलेले श्रींचे मंदिर बांधलेले आहे. श्री गजाननांचे वास्तव्य हे अठराशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे दहा पर्यंत होते. या दरम्यान श्री गजाननाचे भक्त प्रतिपालनाचे महाकार्य या संतनगरीत झाले आहे. तर दुपारी दोन वाजता श्री गजानन महाराजांची पालखी नगर परिक्रमेकरिता रथ, मेना आणि गज अश्वासह राजवैभवी शोभायात्रा निघणार आहे. एका भव्य दिव्य कार्यक्रमानंतर या उत्सवाची दिमाखदाररित्या सांगता होणार आहे. श्री संत गजानन महाराज संस्थानच्या वतीने भक्तांच्या सेवेसाठी चोख व्यवस्था केली असून महाप्रसाद वितरणासाठी सेवाधारींची सज्जता आहे. यासोबतच विविध भक्त मंडळ, शेगाव, अकोट, नागपूर येथील भक्त मंडळांनी महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. संस्थांच्या वतीने उत्सवात सहभागी भजनी दिंड्यातील वारकऱ्यांसाठी महाप्रसादाची आनंद विसावा येथे आणि संस्थांच्या महाप्रसादालयात व्यवस्था केलेली आहे. श्री संत गजानन महाराजांच्या रजत मुखवट्यासह पालखीची नगर परिक्रमा दुपारी संस्थानामधून सुरू होईल. पालखी जुने महादेव मंदिरामार्गे श्रींचे प्रकटस्थळ मुख्य बाजारपेठ मार्गे संध्याकाळी मंदिरात दाखल होणार असून तेथे आरतीने परिक्रमेची सांगता होईल. यामध्ये भजनी दिंड्यांचा सहभाग राहणार आहे. गणेश यागाच्या प्रारंभाने प्रगट दिन उत्सवाची सुरुवात झाली असून या यागाची एक मार्च मंगळवारी सकाळी दहा वाजता पूर्णाहुती होत आहे. या उत्सवानिमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यातून शेकडो भजनी दिंड्यांचे आगमन संतनगरीत गेल्या आठ दिवसांपासूनच होत आहे. सोमवारी एकोणतीस फेब्रुवारी सायंकाळपर्यंत नऊशे बासष्ट भजनी दिंड्यांचे आगमन झाले असून उत्सवापर्यंत भजनी दिंड्या दीड हजारांवर जाण्याची शक्यता संस्थांच्या सूत्रांनी व्यक्त केली आहे. संस्थांच्या नियमांची पूर्तता केलेल्या आणि सोमवार दुपारपर्यंत आलेल्या पंच्याण्णव भजनी दिंड्यांना भजनी साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. भजनी दिंड्यांना ग्रंथ वाङ्मय साहित्य दुरुस्तीकरिता सानुग्रह अनुदान, शेला नारळ आणि महिला भजनी दिंड्यांना श्रीफळ आणि ब्लाऊज पीस भेट देण्यात येत आहेत. उत्सवाच्या निमित्ताने मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. भक्तांची पादत्राणे ठेवण्याची व्यवस्था संस्थांच्या वतीने भुसकुटीच्या मळ्यात केलेली आहे. शहरवासियांकडून भक्तांची व्यवस्था चोखपणे पार पाडली जात आहे. श्रींच्या प्रगट दिन उत्सवात सहभागी होण्यासाठी लाखो भाविकांची मंदिरात गर्दी होत असते. प्रकट दिन उत्सवासाठी शेगाव पोलिसांकडून अतिरिक्त सुरक्षा दलाची मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली आहे. शहरात पेट्रोलिंग वाढविण्यात आले असून मंदिर परिसरात सशस्त्र पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. बेवारस वस्तू दिसल्यास तातडीने पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन ठाणेदार बाविस्कर यांनी केले आहे. निस्वार्थ भावनेने केले जाणारे सेवाकार्य आणि कमालीची स्वच्छता यासाठी देशभरात शेगाव येथील संत गजानन महाराज संस्थानचा लौकिक आहे. मंगळवार एक मार्च रोजी जिल्हाभरात जवळपास प्रत्येक गावात महाप्रसाद आणि पूजेचा कार्यक्रम आयोजित केलेला असल्याने हा लौकिक श्रद्धा आणि सेवेचा प्रकट दिन उत्सव हा सर्व भक्तांकरिता एक प्रकारे लोकोत्सवाचे स्वरूप धारण करीत आहे. श्री गजानन महाराज संस्थानप्रमाणे श्रींचे भक्तही शेगावात येणाऱ्या मार्गावर ठिकठिकाणी सेवा करतात. ही शिस्त आणि स्वच्छता पालखी सोहळ्यातही पाहावयास मिळते. प्रकट दिनाच्या निमित्ताने शहरात लाखांच्या वर भाविक दाखल होण्याची शक्यता आहे. आतापर्यंत जवळपास एक हजार पालख्यांनी शहर गाठले असून या भक्तांची आबाळ होणार नाही याची दक्षता ठिकठिकाणी घेतली जात आहे. एकंदरीत श्रींच्या प्रकट दिनी संपूर्ण संतनगरी गणगणगणात बोतेच्या गजरात नाहून निघाल्याचं दृश्य पाहावयास मिळतं. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी अमोल सराफ, शेगाव.